जालन्यातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. चक्क एका महिलेनं शासकीय अनुदानासाठी आपल्या पतीला मृत दाखवून शासकीय अनुदान लाटण्याची घटना समोर आली आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील सिद्धेश्वर पिंपळगाव येथील ही घटना असून या संदर्भात खुद्द पतीनंच जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार करून ही घटना उघडकीस आणली आहे. विधवा आणि निराधार महिलांना शासनाकडून दरमहा अनुदान दिलं जातं. दरम्यान स्वतःचा पती हयात असताना देखील मृत दाखवून मागील 8 वर्षांपासून या महिलेनं निराधार योजनेचा लाभ घेतल्याचा दावा भिकाजी गाडे यांनी केलाय. दरम्यान या प्रकरणी भिकाजी गाडे यांनी घनसावंगी तहसीलदारांसह जालना जिल्हाधिकाऱ्यांना तक्रार देऊन सदर महिलेचं मानधन तात्काळ बंद करावं अशी मागणी केली आहे.
भिकाजी हिराजी गाडे, राहणार सिद्धेश्वर पिंपळगाव, तालुका घनसावंगी. मी या तहसील कार्यालयाला एक अर्ज दिला की माझी पत्नी मी जिवंत असताना मी विधवा आहे असं म्हणून 2008 सालापासून शासनाची दिशाभूल तिनं केलेली आहे. मी या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये दिनांक 3/12/2024 रोजी अर्ज केला. तहसील मॅडमनी तात्काळ तो अर्ज मंडळ अधिकारी आणि तलाठी यांच्याकडे वर्ग केला. त्यांनी गावामध्ये जाऊन त्या बाईची गृह चौकशी केली. गावातील लोकांनी सांगितलं की हिचा नवरा जिवंत आहे. तलाठी आणि मंडळ अधिकारी यांनी इथं तहसीलला तो रिपोर्ट दिला. तर संजय गांधी विभागातील जे अधिकारी नायब तहसीलदार आहेत तोतल्या साहेब, त्यांनी पुन्हा सांगितले की तुम्ही दोघंही पती पत्नी माझ्या दालनामध्ये यायचं. तर आम्हाला दालनात तारीख दिली, मला पत्र दिलं, त्या तारखेला मी गेलो. पण सदरील त्या पत्नीनी 3 दिवसांनी 4 दिवसांनी अगोदरच येऊन काय मुलाखत दिली ते काही मला कल्पना नाही. आणि मग त्याची वाट मी अगदी 15 दिवस 1 महिना पाहिली. त्याच्यानंतर मी जालना जिल्हा या ठिकाणी त्याच विभागाला गेलो. तिथून त्यांना अर्ज दिला, त्यांचं उत्तर घेतलं. त्यांनी सांगितलं की आम्ही तहसील कार्यालयाला अहवाल तात्काळ सादर करावा, त्याची पूर्तता करावी असं पत्र दिलं. तेही पत्र यांनी अद्याप दाबून ठेवलं, त्याच्यावर काही निकाल दिला नाही. त्याच्यानंतर पुन्हा 1 महिना 15 दिवसांनी मी विभागीय आयुक्त ह्यांच्याकडे गेलो आणि त्यांचंही पत्र घेतलं. 15 दिवस त्यांच्याकडूनही उत्तर घेतलं. त्यांनी उत्तर दिलं की या कार्यालयाने सदरील बाबीची गांभीर्याने लक्षात घेऊन योग्य ती चौकशी करून या माणसाला तात्काळ न्याय द्यावा. परंतु न्याय मिळाला नाही. विभागीय आयुक्त, जालना कलेक्टर साहेब, त्याच्यानंतर मला नाविलाजाने मुंबईला जाऊन या विभागामध्ये पुन्हा तक्रार ती 22 तारखेला मी दिली. त्याही लोकांनी सांगितलं की बा ते सगळे काही कागदपत्र इथे आलेले असताना तहसीलमधील उर्मट अधिकारी उर्मट.
Star police news, Jalna.